शनिवार, सामान्य काळातील 34वा आठवडा, वर्ष पहिले. दानियल या पुस्तकातून घेतलेले वाचन. मी दानियल ह्याचा जीव अंतर्यामी अस्वस्थ झाला. माझ्या डोक्यात घोळणाऱ्या दृष्टांतामुळे मी चिंताक्रांत झालो. जवळ उभे असलेल्यांपैकी एकाकडे मी गेलो आणि या सर्व गोष्टींचे मर्म त्यास विचारले. तेव्हा त्याने मला ते कथन केले आणि या सर्व गोष्टींचा अर्थ मला समजावून सांगितला. मी मोठाली चार श्वापदे पृथ्वीवर उदयास येणारे चार राजे होत. तथापि परात्पर देवाचे जे पवित्र जन त्यास राज्य प्राप्त होईल, ते राज्य सदा सर्वकाळ युगानुयुग त्यांच्या ताब्यात राहील. मग ते चौथे श्वापद जे इतरांवर भिन्न असून अतिविक्राळ होते, ज्याचे दात लोखंडाचे आणि नखे पितळेची होती, जे सर्व काही चावून त्याचा चुरा करी आणि उरलेले आपल्या पायांखाली तुडवी, त्याचे काय ते कळावे म्हणून मी इच्छा दर्शवली. त्याच्या डोक्याला 10 शिंगे असून आणखी एक शिंग निघाले, त्यामुळे 3 शिंगे गळून पडली. या शिंगाला डोळे आणि मोठमोठ्या गोष्टी बोलणारे तोंड असून ते आपल्या बरोबरच्या इतर शिंगाहून मोठे दिसत होते. या सगळ्यांचे मर्म काय ते कळावे म्हणून मी इच्छा दर्शविली. मी पाहिले तो त्या शिंगाने पवित्र जनांबरोबर युद्ध केले आणि त्याचे त्यांच्यावर प्राबल्य झाले. शेवटी पुराण पुरुष आला तेव्हा परात्पर देवाच्या पवित्र जनास न्याय मिळाला आणि त्या पवित्र जनास राज्याचे स्वामित्व मिळण्याचा समय आला. याचेही मर्म कळावे म्हणून इच्छा दर्शवली. त्याने सांगितले, चौथे श्वापद हे पृथ्वीवर चौथे राज्य होईल. ते इतर राज्याहून भिन्न होईल. ते सर्व पृथ्वीला ग्रासून टाकील, तिचे सर्वांग तुडवून चूर्ण करील. आता 10 शिंगांविषयी विचारशील तर त्या राज्यातून 10 राजे निघतील आणि त्यानंतर आणखी एक राजा निघेल. तो त्या पूर्वीच्या राजांहून भिन्न असून तिघा राजास पादाक्रांत करील. तो परात्पर देवाविरुद्ध गोष्टी बोलेल आणि परात्पर देवाच्या पवित्र जनांचा पाठलाग करून त्यांचा छळ करील. तो नेमलेल्या सणात आणि घालून दिलेल्या शिस्तीत बदल करण्यास पाहिल. एक काळ, 2 काळ आणि अर्धा काळपर्यंत ते त्याच्या कब्जात राहतील. पण न्यायसभा भरेल, त्याचे प्रभुत्व काढून घेतील, त्याचा नाश करतील आणि त्याचा कायमचा नायनाट करतील. राज्य, प्रभुत्व आणि संपूर्ण आकाशाखालील राज्याचे वैभव ही परात्पर देवाची प्रजा, जे पवित्र जन त्यास देण्यात येतील, त्यांचे राज्य सनातन आहे. सर्व सत्ताधीश त्यांची सेवा करतील, त्यांच्या अंकित होतील. प्रभूचा शब्द.
देवाला धन्यवाद. प्रतिसाद. प्रभूची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. अहो मानवपुत्रांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. अहो इस्रायली लोकांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूच्या पुरोहितांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूच्या सेवकांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. नीतिमानांच्या आत्म्यांनो आणि जीवांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. पवित्र आणि विनयशील जनांनो, प्रभूला धन्यवाद द्या. त्याची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. प्रभूची स्तवने गा आणि सर्वकाळ त्याची प्रशंसा करा. आलेलुया, आलेलुया. मरेपर्यंत तुम्ही विश्वासू राहा, म्हणजे मी तुम्हाला जीवनाचा मुकुट देईल. आलेलुया. लूकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, तुम्ही सांभाळा, नाहीतर कदाचित अधाशीपणा, दारूबाजी आणि संसाराच्या चिंता ह्यांनी तुमची अंतःकरणे भारावून जाऊन तो दिवस तुम्हाला फासाप्रमाणे अकस्मात पकडील, कारण तो साऱ्या पृथ्वीच्या पाठीवर राहणाऱ्या सर्व लोकांवर त्याचप्रमाणे येईल. तुम्ही तर होणाऱ्या या सर्व गोष्टी चुकवण्यास आणि मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहण्यास समर्थ व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करत जागृत राहा. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. आपण जीवनाच्या चिंतांमध्ये इतके गुंतून जाऊ नये की आपण त्याच्या पलीकडे पाहू शकणार नाही. आपण मागे हटले पाहिजे आणि अशी जागा शोधली पाहिजे जिथे आपल्याला देवाची उपस्थिती जाणवेल. येशू म्हणतो, सावध राहा. आपण आपल्या आत आणि सभोवतालच्या प्रभूकडे लक्ष देऊन जागृत असले पाहिजे. ही दक्षता प्रार्थनेच्या केंद्रस्थानी आहे. जागे राहा, नेहमी प्रार्थना करा. पण आपण नेहमी प्रार्थना कशी करू शकतो? प्रार्थना आपण वेळोवेळी करत नाही का? संत पौल थेसलोनिकाकरास लिहिलेल्या पहिल्या पत्राच्या शेवटी सांगतो की न थांबता प्रार्थना करा. आपल्या जीवनाकडे चिंतनशील दृष्टिकोन बाळगण्यास, आपल्या व्यस्त जीवनात देवाकडे प्रार्थनापूर्वक लक्ष देण्यास आमंत्रित केले आहे. हे करण्यास मदत करण्यासाठी आपण बायबलमधून एक वाक्य घेऊ शकतो आणि आपल्या हृदयात शांतपणे ते प्रतिध्वनित करू शकतो. एक उदाहरण असू शकते की प्रभू मला मदत करण्यासाठी घाई कर, किंवा साधी आगमन काळातील प्रार्थना, ये प्रभू येशू ये.